स्टार प्रवाहवरील शुभविवाह या मालिकेत रागिणी भूमी आकाशला जीवे मारण्याचा प्रयत्न करते, पण दोघंही त्यातून बचावतात. आकाश घरी येतो, मात्र भूमी कोमात जाते. हॉस्पिटलमध्ये रागिणी काय डाव खेळणार जाणून घेऊया.
सध्या ट्रॅक तुम्ही बघितलाच आहे की बोटीवर एवढा मोठा ब्लास्ट झाला, त्याच्यानंतरसुद्धा आकाश घरी परत आला आहे आणि भूमी सापडली आहे आणि ती आता हॉस्पिटलमध्ये आहे. तर आता ही रागिणी एवढं सगळं झाल्यानंतर गप्प बसणाऱ्यातली अजिबातच नाही आहे, त्यामुळे ती आणखीन काहीतरी क्लुप्त्या करते. ती हॉस्पिटलमध्ये आहे आणि हॉस्पिटलमध्ये आत्ता अशा घडीला आहे की ती फक्त एकटीच तिच्याजवळ आहे. त्यामुळे एकटी आहे म्हटल्यावर हा लांडगा आहे रागिणी नावाचा, त्याच्या डोक्यातली तिची करामती खुरापती काही थांबणाऱ्यातलं नाही आहेत. त्यामुळे ती काहीतरी प्लॅन घडवून आणते की जेणेकरून आकाश तर ठीक आहे पण भूमी जीवानिशी जायला हवी आहे. कारण एकतर रागिणीला खूप भीती आहे की भूमीनं सगळं पाहिलेलं आहे आणि आकाश आता बरा झाला आहे आणि भूमीने जर सांगितलं तर रागिणीचं त्या घरातलं अस्तित्व खूप डळमळीत होऊ शकतं आणि बेचिराख होऊ शकते एका सेकंदात ती. त्याच्यामुळे ते एक मोठी भीती रागिणीला आहे. त्याच्यामुळे ती वॉच ठेवून आहे भूमीवर की तिचा जीव कसा घ्यावा <laughs> यावर सध्या रागिणी प्लॅन करते.
अपघाताचा तो सीन बोटीवर कसा शूट झाला, काय काय अडचणी आल्या हे रागिणीने सांगितलं.
कमाल झाला आहे तो सीन. एकतर बघताना आम्हाला लक्षात आलं होतं की ड्रोन बिनवर शूटिंग केलं तर कसा दिसेल तो, पण ॲज अ डिरेक्टर विश्वास सुतार आणि क्रिएटिव्ह टीम जी आहे किंवा प्रोडक्शननीसुद्धा ज्या पद्धतीने खर्च केला आहे तो कौतुकास्पद आहे. का असा सिरियलसाठी इतका तामझाम सहसा बांधला जात नाही एका 22 मिनिटासाठी वगैरे. तर खूप आनंद वाटला की अशा पद्धतीचं फिल्मसारखं शूट केलं गेलं. त्यामुळे ती गंमत होती त्याच्यात. आर्टिस्ट म्हणून मला हे होतं की मला त्या बोटीतून जाताना धरायलासुद्धा काही नव्हतं, तर ते पुन्हा त्या विश्वासानं उभं राहायचं आणि ते तिथं जाऊन पुन्हा एक्सप्रेशन्स आपले तसे टिकवायचे. तर ती गंमत होती. आणि बोटीतले सीन तर कमालच झालेत. कारण पण एक आहे, जवळजवळ आम्ही त्या प्रवासात तो अख्खा दिवस आम्ही त्या पाण्यातच होतो, त्यामुळे आम्ही सगळी टीम पाण्यातच जेवलो, पाण्यातच राहिलो, पाण्यातच होतो दिवसभर. त्यामुळे कलाकार म्हणून मजा आली मला ते सगळं करताना.
भूमी आकाश एकत्र येणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
रागिणी काय काय करतीये, भूमी आणि आकाशच्या आयुष्याला अजून किती ती त्रास देणार आहे आणि किती ती त्यांना पीडा त्यांना भोगावी लागणार आहे, हे जर तुम्हाला सगळ्यांना बघायचं असेल आणि भूमी आणि आकाशच्या पुढे काय होतं, त्यांचं प्रेम बहरतं की भूमीला खरंच आठवतं की भूमीचं काय होतं, हे सगळं जर तुम्हाला बघायचं असेल तर आमची सिरियल नक्की बघा दुपारी 2 वाजता शुभविवाह स्टार प्रवाहावर.